त्या रोड काम आत जवळ झालंय आठ कोटी रुपयाच्या बंद आत जवळ झालं नाही हाई उचलनासाठी ग्रेड वन ग्रेड टू ते थ्रोओट केलं पूर्ण ती खडी म्हणजे चाळीस एम एम वोट्स आहेत खडी त्याच्यातून ती माती वगैरे इतकी उडती ना पूर्ण धुराड आहे त्या दोन तीन किलोमीटरला साइडचे जे पिकाचे क्षेत्र वगैरे आज आम्ही संघटनेच्या वतीने भातोडी पारगाव टाकळी काजी ते दौल दरम्यान जो राज्य महामार्ग सोळा आहे ज्याचं मागच्या पाच महिन्यापासून काम सुरू आहे सदर रस्त्यासाठी आठ कोटी रुपये एवढा निधी मंजूर आहे परंतु मागच्या दोन महिन्यापूर्वी जे पावसात ह्या रस्त्याचं काम बंद झालं ते अद्यापर्यंत सुरू झालेलं नाही आणि सर्वात महत्त्वाचा त्याचा जो फटका बसला आहे रस्त्यावर जी उडणारी धूळ आहे त्याच्यामुळं दोन्ही त्या रस्त्याच्या दोन्ही तर्फे असलेले किंवा दुतर्फा असलेले शेती सर्व शेतीचे पिकं हे निस्तनाबूत झालेले आहेत आणि जी काही रस्त्यावर त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अहमदनगर यांनी जी काही खडी टाकली जो काही गुरून टाकला आहे त्या ओव्हरसाईज खडीमुळं लोक स्लीप होत आहेत आणि सातत्याने त्या ठिकाणी अपघात होत आहेत या आठ ते दहा दिवसाच्या कालावधीत जवळजवळ तीन जणांना त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाची इजा झाली आहे त्यामुळं मी आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे उपकार्यकारी अधिकारी आहेत शेळके साहेब यांच्याकडं आम्ही आलो आहे आणि त्यांना आज सक्त सांगितलं आहे की जर येणाऱ्या आठ दिवसात या रस्त्याचं टाकळी भातोडी या जर रस्त्याचं काम सुरू झालं नाही तर ज्या धुळीमुळं ज्या दगडांमुळं त्या ठिकाणी लोकांचे अपघात होत आहेत तीच धूळफेक तुम ती धूळ आणून तुमच्या कार्यालयामध्ये आम्ही धूळफेक आंदोलन करू आणि त्यानंतर जी काही परिस्थिती उद्भवेल त्यासाठी सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर जबाबदार असावे